ठाण्यातील चरई धोबीआळी परिसरात रक्षाबंधनाच्या दिवशी घरफोडीची धक्कादायक घटना घडली आहे. सुदेश कापडी यांच्या घरी अज्ञात चोरट्यानं डल्ला मारून लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. मिळालेल्या माहितीनुसार सुदेश कापडी हे पत्नीसमवेत मेहुण्याकडे रक्षाबंधन साजरे करण्यासाठी गेले होते. घरात कुणीही नसल्याची संधी साधत चोरट्यानं घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. कपाट फोडून त्यातील दोन सोन्याचे हार, टेक चैन, दोन अंगठ्या मिळून सुमारे पंधरा तोळे सोनं, पन्नास हजार रुपये रोख रक्कम तसंच देव्हाऱ्यातील दोन चांदीच्या मूर्त्या असा मुद्देमाल चोरट्यानं लंपास केला. रविवारी सायंकाळी घरी परतल्यानंतर दरवाजा उघडा दिसल्यानं संशय आलेल्या कापडी यांनी घरात जाऊन पाहिलं असता चोरी झाल्याचं स्पष्ट झालं. तातडीनं नौपाडा पोलीस ठाण्यात कळवण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी येऊन तपास सुरू केला. कष्टानं जमवलेलं सोनं आणि रोख रक्कम गमावल्यामुळे कापडी कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात या घटनेमुळे भीतीचं वातावरण पसरलंय.
मी काल संध्याकाळी पाच वाजता पनवेलला मेहुण्याकडे गेलेलो. तिकडनं नंतर रात्री मी पुण्याला पोचलो. माझ्या मामाच्या इकडे घराची पूजा होती, वास्तुशांती, तर तिकडे गेलो. तिकडनं इकडे रात्री साडेनऊ वाजता आलो तर बघितलं तर माझ्या घराचा दरवाजा तोडला आहे, सेफ्टी डोअर तोडला, ते तोडून पुन्हा कबाड तोडलं. कबाडातनं माझे पंधरा तोळाचे दागिने, पन्नास हजार कॅश, परत इकडनं दोन मूर्ती चांदीच्या, एक स्व स्वामींची, एक दत्तगुरूंची मूर्ती. परत तिकडनं पण सगळं काय, मुली बायकोची नाक नाकातली नथ होती, ती नथ चोरी करून घेतली. मुलीचे दोन तीन कपडे होते, आईचं इथं बेडशीट होतं, ते सगळं चोरी करून घेऊन गेलेले.
अ, सोनं काय काय गेलं म्हणजे काय?
सोनं माझ्या मिसेसचे दोन हार, माझ्या मुलीची च चैन, माझे तीन अंग दोन अंगठ्या आणि पन्नास हजार कॅश.